हाय, नमस्कार. तुमचं सगळ्यांचं आपल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, मस्त, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघू शकतात किती मस्त छान फुलं जी आहेत ती आलेली आहेत झाडांना. म्हटलं जरा हिरवळ तुम्हाला दाखवावी व्हिडिओच्या सुरुवातीला. मस्त छान असं सकाळ सकाळी आणि झाडांची विचारपूसही आपल्याला करावीच लागते, म्हणजे आपल्या घरातील माणसांप्रमाणे तेही आपल्या घरातील मेंबरच असतात, तर त्यांचीही सकाळ सकाळी मस्त छान अशी विचारपूस जी आहे ती आपल्याला करावी लागते. तर सकाळी अगोदर मंदिरात जाऊन आलेली होती. खूप दिवस झाले मंदिरात गेलेलीच नव्हती मी आणि म्हणजे मंदिरात जाणं झालं नाही ना, तर अगदी म्हणजे अर्धवटसारखं वाटतं, कसं तरी म्हणजे चुकल्यासारखं वाटतं आपल्याला. तर मंदिरात गेलेलीच नव्हती. आज मस्त छान असं भोलेबाबांना पाणी वगैरे वाहून आलेली होती, मंदिरात जाऊन आली. आता ठरवलं आहे की नित्य नियम रोज मंदिरात जे आहे ते जाणं होईलच. आणि आमच्या इथं देवी मातेचंही म्हणजे तिथं मूर्ती आहे, एका मंदिरात सगळे देव आहेत, तर इथं घट बसवलेले असतात तिथं दर वर्षी नवरात्रीला किंवा आपल्या या नवरात्रीला, चैत्र नवरात्रीला, शारदीय नवरात्रीला घट असतात तिथे. तर तिथे मस्त छान देवी मातेचंही दर्शन घेतलं आणि मग सकाळी ना मी वेदूला टिफिनसाठी हे असंच काहीतरी म्हणजे करून दिलेलं होतं टाईमपास म्हणून. तर रात्री ना सुचतही नाही की मुलांना टिफिनमध्ये काय द्यावं, रोजचंच टेन्शन असतं. तर ती मला म्हटली, अगं मम्मा टेन्शन कशाला घेते, एक काम कर तू मस्त छान चपातीची कणिक पीठ मळून घे, छोटी चपाती कर, त्याला मस्त असं शेजवान चटणी वगैरे लावून आहे ना मस्त असं चीज वगैरे खिसून दे मला आणि त्याचा रोल करून मस्त गोल करून असं मला पराठा जो आहे चीजचा तो करून दे. म्हटलं ठीक आहे. तेवढं एक टेन्शन जे होतं ते तिने माझं इथं मिटवलेलं होतं आणि तिने ही आयडिया मला दिलेली होती की मला सकाळी टिफिनसाठी मस्त छान असा चीज पराठा जो आहे ना तो करून दे. तर कधी कधी ना मुलांच्या आयडिया पण आपल्याला कामाला येतात बऱ्याच वेळेला, म्हणजे बऱ्याचदा ते मोबाईलवरती बघतात किंवा कुठं बघतात ना तर त्यांचं लक्षात असतं. आणि या आमच्या वेदूचं तर जाम लक्षात असतं, तिला फक्त सांगायचं काम आहे तुला सकाळी काय करून देऊ, तर ती लगेच नवीन नवीन आयडिया वगैरे देऊन ती मला सांगत असते की मला हे करून दे, ते करून दे. तर मग तिने आज च्या टिफिनचं जे होतं ना ते सोपं काम माझं मस्त इथे करून घेतलेलं होतं. तर काही नाही जास्त, फक्त नॉर्मल आपली चपात्यांची जशी पीठ मळून घेतो तशी कणिक जी होती ती मळून घेतलेली होती, थोडं मीठ घातलेलं होतं कणिकमध्ये आणि मग छोटीशी चपाती लाटून त्याला मस्त छान शेजवान चटणी थोडीशीच लावलेली ती नॉर्मल आणि चीज जे होतं ते खिसून घातलेलं होतं.
पुरणपोळीसारखं व्यवस्थित असं बंद करून घेतलं आणि हलक्या हाताने असा पराठा जो होता चीजचा तो इथं लाटून घेतलेला होता मी तिला. तर हे तर टिफिन ऐवजी म्हणजे घरीच जर खाल्ला ना गरमागरम पराठा तर मग खूप छान लागतो आणि आवडीने म्हणजे मुलं खातात. तर पण मग टिफिनसाठी पण आपल्याला ऑप्शन नसलं त्यावेळेस आपण सकाळी घाई गडबडीत अगदी साधं आणि सोपं जे आहे ते बनवून आपलं होऊन जातं. याच्यासोबत आपण शेंगदाण्याची चटणी म्हणा किंवा सॉस वगैरे, सॉस तर माझ्या घरी या दोघी जास्त प्रमाण म्हणजे कोणीच नाही खात. थोडीफार शेजवान चटणी वगैरे खाल्ली तरी पण चालतो, छान लागतो. तर असा पराठा मग इथं मी तिला बनवून दिलेला होता आणि त्यानंतर मग सिद्धीसाठी पण असाच सेम पराठा जो होता तिलाही मग मी बनवून दिलेला होता सकाळी. तर एवढं टेन्शन मात्र तिने दूर केलं. रोजच काय बनवून द्यावं खरंच खूप म्हणजे सकाळ सकाळी जो प्रश्न पडतो ना आपल्याला की काय बनवून द्यावं यांना. रात्रीसुद्धा मी झोपायच्या आधी तेच तिला विचारत असते की तुला काय देऊ सकाळी टिफिनमध्ये असं. एखाद्या वेळेस त्यांनी सुचवलं तर आपलं जे काम आहे ते जरा हलकं होऊन जातं. तर बघू शकतात किती मस्त छान असा टम्म मस्त हा चीज पराठा जो होता तो फुगलेला होता. तर मग आणि आतमध्ये जे आपण चीज वगैरे किसून घेतलेलं होतं ना तेही मस्त छान सगळीकडे पसरलेलं होतं आणि मऊ लुसलुशीत असा जो पराठा होता तो इथं तयार झालेला होता. तूप लावून शेकायचं असेल तरी पण आपण त्याला तूप लावून भाजू शकतो किंवा आपल्याला तेल वगैरे लावून भाजायचं असेल तरी पण चालतो. तर असो सकाळच्या टिफिनची जी व्यवस्था होती ती झालेली होती. मस्त छान मऊ लुसलुशीत असा पराठा जो होता तो बनवून दिलेला होता तिला मी. आणि त्यानंतर मग घरातली सगळी कामं जी होती ती पटापट आवरून घेतली, कारण गुरुवार म्हटला म्हणजे आपलं थोडीशी धावपळ जी आहे ती होतेच. आणि गुरुवारी पिवळा रंग येतो आणि साडी जी होती ती मग मी इथं पिवळ्या रंगाची घातलेली होती. साडीवर ब्लाऊज जो होता तो काही मॅचिंग नव्हता, हा दुसऱ्या साडीवरचा ब्लाऊज आहे माझा. आणि साडीचा म्हणजे ही साडी माझ्या सासूबाईंची होती पण मला आवडत होती आणि माझ्याकडे पिवळा रंग नव्हता, तर मग त्यांनी मला नवीच असतानाच त्यांनी मला देऊन टाकलेली होती की असू दे तुला आवडत आहे तर मग तू ठेव म्हणून. तर मग मी ठेवलेली होती पण त्यांचं ब्लाऊज मात्र शिवून झालेलं होतं. तर मग अधूनमधून आठवण आली की मग म्हटलं आज पिवळा कलर आहे तर मग मस्त छान ही साडी जी आहे ती आपण घालूयात. तर असो मस्त छान सकाळी हळदीचं लेपनसाठी मी ते हळद, गोमूत्र, चंदन वगैरे टाकून मस्त तयार करून घेतलेलं होतं लेपन. आणि आता इथे उंबरठ्याला लेपन जे आहे ते करून घेत आहे. बरेच जण नवरात्रीमध्ये लेपन जे आहे ना ते रोज करतात, पण मग मी रोज न करता एक दिवसाआड वगैरे असं करते, कारण एक दिवस केल्यानंतर ते खराब काही होत नाही, चांगलं राहतं आणि परत मग ती चांगली काढलेली रांगोळी पुसायला नको वाटते, म्हणून मग मी एक दिवस तरी तसंच ठेवते आणि दिवसाआड म्हणा किंवा 2 दिवसाआड असं लेपन करून घेत असते. नवरात्रीमध्ये रोज केलं तरीही चालतं, पण मग चांगलं असेल तर मग मी ते तसंच ठेवते.
असो, मस्त छान असं लेपन जे होतं ते झालेलं होतं आणि खालीही थोडंसं हळदीचं लेपन इथे लावून घेत आहे आणि त्याच्यावर मग नंतर रांगोळी जी आहे ती आपली काढली जाईल. तर आता नवरात्रीमध्ये बऱ्याच अशा सेवा वगैरे ज्या आहेत त्या केल्या जातात आणि शक्यतोवर नाही आपल्याने काही होत ना, तर मी तर सांगितलं तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये की दुर्गा सप्तशतीचे पाठ वगैरे जे आहे ते आपण करू शकतो. पण ज्यांना पूर्ण संपूर्ण पुस्तकं किंवा 13 अध्याय वाचणं एका दिवसात शक्य नसेल तर त्यांनी म्हणजे एक एक अध्याय करून वाचलं किंवा तीन तीन अध्याय करून वाचलं ना तरी पण चालतं. तर आणि नाही शक्य झालं तर नवार्ण मंत्राचा जप जरी आपण नामस्मरण करत राहिलो ना तरी पण चांगलं असतं. आणि आपल्या कुलदेवतेची सेवा मात्र जास्त प्रमाणात आपण या दिवसामध्ये 9 दिवसात केलीच पाहिजे. तर असो, आजची देवपूजा मस्त छान अशी झालेली होती आणि त्यानंतर मग रांगोळी काढायला सुरुवात जी होती ती केलेली होती. आणि जर थोडंही आपल्याने वाचणं किंवा मंत्रजाप करणं शक्य नसेल ना, तर आपल्याकडे मोबाईल आहेच, तर त्याचा वापर कधी होईल, तर मग मोबाईलला मस्त छान असं आता दुर्गा सप्तशतीचे पाठ पण लागतात, 1-1.5 तासामध्ये संपतं अगदी लावून दिलं सकाळी तर आपले कामं करत करतसुद्धा आपण नामस्मरण तर होऊन जातं आपलं तेवढंच. तर मोबाईलला जरी लावून दिलं ना तरी पण चालतं. तर एक वेळ मी सकाळी तसं मोबाईलला लावते आणि संध्याकाळच्या टायमिंगला मात्र पाठ जो आहे तो करत असते. संध्याकाळी वाचन असतं माझं, कारण सकाळी जमत नाही. सकाळी मला जाम धावपळ, बाहेर वगैरे जावं लागतं सारखं स्कूलला आणायला सोडायला, आणि त्याला कसं पूर्ण झाल्याशिवाय मध्ये उठता वगैरे येत नाही, संपूर्ण पाठ आपल्याला पूर्ण करावा लागतो. म्हणून मग संध्याकाळी जरा रिलॅक्स वेळ असतो माझ्याकडे बऱ्यापैकी, त्याच्यामुळे मग मी वाचनाचा जो टायमिंग आहे तो संध्याकाळीच शक्यतोवर करत असते, कारण सकाळी खूप जास्त धावपळ असते म्हणून. आणि सकाळी मात्र मोबाईलला लावून दिलेलं असतं, ते करत करत आपली कामंही होऊनच जातात. कारण मुलं लहान असल्यामुळे सगळ्याच गोष्टी आपल्याला शक्य होत नाही किंवा अधेमध्ये आपल्याला उठावंच लागतं किंवा करावंच लागतं मुलांसाठी, तेवढा वेळ जास्त आपल्याला बसता येत नाही. म्हणून मग जेव्हा वेळ मिळेल तसं किंवा नाहीच जमलं तर आपण आता आहेच आपल्याकडे बऱ्यापैकी साधनं, तर तशा पद्धतीने जशी होईल तशी सेवा आपण करू शकतो. तर असो, मस्त छान अशी रांगोळी वगैरे जी होती ती आज इथे काढून घेतलेली होती. साधी सिंपल अशी रांगोळी मी इथे काढलेली आहे. जशी आम्हाला सुचते ऐन वेळेला तशीच मी रांगोळी जी आहे ती काढून घेत असते. काही ऐन वेळेला जसं डोक्यामध्ये आयडिया आली तसं, जास्त काही एवढं हे करत नाही. तर असो, मस्त छान तरीही चांगलीच वाटते, कशीही काढा, जशी जमेल तशी रांगोळी आपल्या दरवाजामध्ये आपण काढलीच पाहिजे नित्यनियमाने. त्यामुळे आपला जो मुख्य दरवाजा आहे तो छान सुशोभित आणि फ्रेश आणि पॉझिटिव्ह असा जो आहे तो दिसत असतो. आणि एक प्रकारची खरंच सांगते, हळदीचं लेपन झाल्यानंतर ज्या पद्धतीचे पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये तयार होते ना, तर ते केल्यानंतरच आपल्याला कळतं. तर जास्त वेळ काही लागत नाही. खरं म्हणायला गेलं तर संपूर्ण बघायला गेलं तर 15-20 मिनटाचं काम आहे आपलं. तर ते जर आपण करून घेतलं तर इतका छान प्रभाव जो आहे तो आपल्याला दिसायला लागतो. मस्त छान असं लेपन वगैरे झालेलं होतं, उंबरठ्याचं पूजन वगैरे झालेलं होतं आणि रांगोळी वगैरे सगळं काही इथं माझं मस्त छान पूजा जी होती ती आज झालेली होती. आणि देवपूजा ही तुम्हाला दाखवलीच अगोदर. लेपन करून झाल्यानंतर मग मी अगोदर देवपूजा वगैरे जी आहे ती करून घेते. आपली पूजापाठ वगैरे झाल्या होईपर्यंत आपली लेपन जे आहे ते छान सुकून जातं आणि मस्त छान रांगोळी जी आहे ते आपल्याला काढता येते. आणि घरातली बाकीची कामं वगैरे झाल्यानंतरच मग मी गॅसची पूजा वगैरे जी आहे ना ती करत असते. कारण अगोदर जर पूजा करून घेतली तर स्वयंपाक वगैरे करण्यामध्ये परत तिथे खराब होऊन जातं आणि फोडणी वगैरे देतो आपण, त्यामुळे तेल वगैरे उडतं. बरेच जण स्वयंपाकाला सुरुवात करायच्या आधी करतात, पण मग मला गॅस धुतल्यानंतरच आवडतं. त्यामुळे मग मी संपूर्ण व्यवस्थित किचन छान स्वच्छ केल्यानंतरच मग मी गॅसची पूजा जी आहे अन्नपूर्णा मातेची ती इथं करून घेत असते. आणि स्वस्तिक काढल्यानंतर तर खरंच खूप छान वाटतं किचन आणि खूप मस्त वाटतं. तर असो मस्त छान गॅसची पूजा पण झालेली होती. आणि त्यानंतर रात्री ना मला त्या दिवशी हे सिद्धीसाठी मी तुम्हाला आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं, ही माझी जुनी साडी मी काढलेली होती माझ्या बहिणीच्या लग्नातली, तर ती बरेच दिवस झाले तशीच पडून होती. वरच्या याची फॅशन तर गेलेली आहे, पण खालचं मात्र कापड जे होतं ना पर्पल कलरचं ते खूप छान होतं. तर त्याचं अस्तर मी घेऊन आलेली होती. तर त्याचा मग हिला वन पीस वगैरे शिवायचा होता, तर तो आता म्हटलं कट करून घेऊया इथे आणि मुहूर्त बघून पटकन शिवून देऊ, कारण बरेच दिवस झाले सांगत होती तिला, खूप दिवस झाले अस्तर आणून पडलेले, 10-12 दिवस तरी झालेच असतील. पण वेळही नसतो, कारण दुपारच्या टायमिंगला व्हिडिओ वगैरे करण्यामध्ये टाकण्यामध्येच संपूर्ण वेळ निघून जातो आणि बाकीचा वेळ तर आपली घरातली कामं वगैरे आवरण्यामध्ये निघून जातो. त्यामुळे दिवस कुठे उगवतो आणि कुठे जातो तर काहीच कळत नाही. असं काही नवीन वगैरे असलं तर आपली शिवायची इच्छा वगैरे तर भरपूर वाटते ताईंनो, पण वेळेमुळे जरा प्रॉब्लेम होऊन जातो, वेळच नसतो. त्यामुळे मग आज वेळात वेळ जो आहे तो काढून काही करून म्हटलं ड्रेस जो आहे ना तो कटिंग करून घेऊया. शिवायला जास्त वेळ जात नाही, पण कटिंग करून ठेवलेलं असलं ना तर मग पटकन आपण शिवू शकतो. त्यासाठी कापड कटिंग करून घेणं तेच जास्त महत्त्वाचं असतं. ते जर वेळेवर झालं तर मग आपण पटकन जे आहे ना आपण शिवू शकतो. काही आपल्याला जर काही शिवायचं असेल तर मशीनवर बसलं की लवकर अगदी अर्ध्या पाऊण तासामध्येच वन पीस जो आहे ना तो शिवून होतो. जास्तीत जास्त एक तास लागतो फक्त. जास्त डिझाईन वगैरे असला तर मग थोडा वेळ जाऊ शकतो. तर मला सिम्पलच शिवायचा होता. बघू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की दाखवेल की कसा शिवलेला आहे वन पीस आणि खूपच छान शिवलेला होता, अगदी परफेक्ट बसलेला होता. तर असं जर घरच्या घरी आपण शिवू शकतो तर थोडा वेळ काढायला काही हरकत नाही, करू शकतो आपण म्हटल्यावर वेळ काढायलाच हवा. तर असं छान शिवून झालेला होता, पण या व्हिडिओमध्ये काही दाखवणं शक्य नाही कारण दुसऱ्या दिवशी मी शिवलेला होता याला. तर असो, आता पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की बघायला मिळेल. आणि नेहमीप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.